आज आपण बनवत आहोत चिकन रान. यासाठी चिकनला छान असे हळद मीठ लावून घेत आहोत. नंतर आले लसूण पेस्ट आणि काळा मसाला आणि चिकन 65 लावून मॅरिनेट करण्यासाठी थोडा वेळ ठेवून देत आहोत. आपण आता शेतामध्ये आलोय, पाणी चालू केलेलं आहे. सकाळपासून पाणी चालू आहे लिंबाच्या बागेमध्ये. छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. आता आपण शेतामध्ये सामान आणून जे सकाळी मॅरिनेट झालेलं आहे दुपारपर्यंत, ते मॅरिनेट झालेलं आपण इकडे आणलेलं आहे. आता तयारी सुरू झालेली आहे. चिकनला मॅरिनेट एकदम व्यवस्थित झालं आहे. आता आकाश हे ठप गोळा करतोय. आपण आता इथे चिकन रान शेतामध्ये बनवतोय. करण आणि करण काय घेऊन आलायस?
चिकन रान मॅरिनेटेड.
आणि मोरे?
तूप आणि डब्बा.
राईट. आता हे सगळं सामान इथं आणलंय. इथं तयारी केली आहे आपण छान अशी. दगडावरती एक लोखंडी सळई लावून त्यामध्ये चिकन लटकून मस्त बनवलं जाणार आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. शेतामध्ये आणलेलं आहे हे. शेतामध्ये इकडे आपल्या घरचे सगळे चुलत्यांची बाग, झेंडूची फुलं बाग, इथं आंब्याची बाग आहे, लिंबाची बाग आहे, नारळाची बाग आहे. या सगळ्या बागा आहेत शेतामध्ये. इतकं फ्रेश वातावरण आहे. नुकताच पाऊस होऊन गेलेला आहे.
पलीकडचं काढ.
सगळी हिरवळ आहे सगळीकडे. आता इथे तयारी चालू झालेली आहे यांची. आता हे दगडावरती एक खुटी रवले. आता हे काम बनवायचं चालू आहे.
लय झालं ते उचल.
हिरव्या नारळाचा ठप्पा खाली ठेवला जातोय. हे गावाकडची साधी सिंपल पद्धत आपण करतोय.
खालचं ठोकावं लागेल, नाही तर पडायचं जाळा ते.
खुटी जाम हे कर, ठोक.
ठोक दगडानं.
नाही, ते नाही पडत. पडले पत्ता ह्याला ह्याला दगड ठेवू, दगड कडन दोन दगड ठेवू आपण एक.
नाही पडणार. हा बॅलन्स राहील तशी ते.
बांधू आधी ह्याला.
हां.
थांब थांब, ते चिकन ठेवते बाजूला.
दगड तो तिथं एक दगड आहे.
थांब जरा, व्हिडिओ पोस्ट कर जरा वेळ, काही नाही सगळं झाल्यावर.
ते दगड.
तिथं ठेव, ह्याच्यावर पाटीत ठेव. राहू दे, काही नाही, स्वच्छ आहे.
आता त्यामध्ये हे सगळं सामान इकट्ठा केलेलं आहे. आता सगळे जे जोरात रव
दगड घे.
बनवायचं सुरू झालेलं आहे. आता काडीपिटी माझ्याकडे आहे.
कोंबडी बांधायची. बांध.
कोंबडे, दोरा घे ना,
दाखव तिथून,
दोरा घे खिशात बांध.
दाखव एकदा क्लोजअप
असे असे बांध, पाय बांध.
कसल्या दोरा
ठीक आहे, पूर्ण मॅरिनेट झालं व्यवस्थित आतमध्ये वगैरे.
दाखव. मॅरिनेट झालं.
काय 1.75 किलोचे आहे.
आता आपण पाय बांधणार.
काढ सगळं, दोन दोन बेरेज पाहिजे आपल्याला.
दिवस मावळतोय,
दोरा आहे काय दुसरं?
सूर्य दिसतोय इथे.
दातान तोड.
नाही तुटायला लागायचं.
नाही तुटतोय, केमिकल आहे.
आता 6 वाजत आलेत, I think 5:30 6 वाजलेत.
हे असं पाय बांध.
ते गुंडळ.
नाही, येतं पाय बांध.
पाय बांधू.
पळून नाही गेली पाहिजे. अरे एवढं झाड असते का? दोन बेरी आहे ते.
असू दे, कसंही घे.
हा, एक घे, एक घे. सिंगल.
बरोबर बांधायचे.
हा, पाय बांध. मी जसं पकडले तसं बांध. हा, बांध, गाठ बांध जाम. परत काढायला.
साधी गाठ मार दोनदा.
आत गेली तरी चालतंय.
हा, नाही बांध जाम बांध.
बांध जोरात, साधी गाठ आपली.
एक एक पकड, मी बांधतो. पकड, मी बांधतो.
गडे हात झटकून पकडतोय असा करून.
जवळ
हा, मग कसं असतंय त्याचं ते ना दोन आहे खायला.
तोपर्यंत एक काम कर ना तू, ठपे घेऊन ये तिथं पलीकडचे.
कसलं ठप?
चल आपण ठपा आणू. चल, जाळ लावण्यासाठी आपल्याला ठपे आणावे लागतील ना आता.
थांबा की त्या वाजता येऊन दे.
इथं ठपा आहेत. गोळा कर, बाहेर काढ, वाळलेले खालचे काढते. नारळाचे ठपे घे, वाळलेले घे खालचे. हा घे सगळेच, मोठे घे मोठे, तिथं आपण कट करू.
आता वाळलेलं तर बघू दे.
आहेत, अरे घे सगळंच, सगळे वाळलेत.
वर.
मगाशी आम्ही पेटवलेले यातलं पेटतेत. ती हिरवा नको घेऊ फक्त, बाकी घे. हा खालचे काढ, घे अजून पटपट, 2-3 घे. कुमार यायला लागलेला आहे लहान मुलाला घेऊन, प्रणवला घेऊन येतोय.
मुंग्या यायला.
चल पटपट घे.
रस्ता झाडून निघतोय.
देशी जुगाड आहे. हा
सिनेमॅटिक मध्ये एक शॉट घे ना इथला याचा.
हा एक मिनिट. हे ठपे बास का तेवढं का अजून आणायचेत?
बस झालं, बस झालं. ते बस टाकायचं बाकी.
झाली का तयारी?
हा.
कोंबडी ठेवली पण तू.
नाही, ठेवली, बरोबर बसली.
बच्च्याच्या बच्च्याच्या चुलत मेहुण्याच्या.
वाव, मस्त ठेवले हा, सेटअप मस्त झालाय हा.
हा, जवळून घे की एवढेच फक्त.
हा थांब,
कडे थोडीशी राड आहे रानामुळं.
रानात असं जरा हे आपण गचामध्ये अडकवली ना.
दोन घेतले सगळे इथलं डब्बा वगैरे सगळं राड.
नारळाच्या ठंप्यावरती आपण छान अशी घेतलेली बसवलेली आहे. हे बघा व्यवस्थित बसवलेलं आहे याला. कुमार येतोय, प्रणव येतोय.
चांगलं बसवलंय की.
हा <laughs> सिस्टमॅटिक बनवायचं चालू आहे. आता आपण डबा झाकायचा आहे त्याच्यावरती.
डबा घे.
डबा आणलाय आकाशने, तो झाकायचा आहे, कट करून आणलाय. आपण तेलाचा डबाच यूज करतोय, साधी सिंपल पद्धत. झाकलेला आहे आता तो. आता जाळ लावण्यासाठी पूर्ण हे घे.
हा कर आता दे त्याला.
काढून बघायचंय. वाव, घे चल. झालेलं आहे ना छान पूर्ण शिज?
मस्त शिजलंय.
हा.
मस्त शिजलंय.
टेस्ट कशी आहे?
झकास.
दाखव आणि इकडे जवळ आण, क्लोजअप.
हे आपलं चिकन रान.
फिरव सगळ्या बाजूने सावकाश. एक नंबर.
दाखवा, थांबा कुठं.
हम्म.
लेग पीस काढून चाललंय.
हा.